मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वसई फाट्याजवळ हायड्रोजन सिलेंडर वाहून नेणाऱ्या ट्रकला अपघात झाला. आज पहाटे तीनच्या सुमारास गुजरात दिशेच्या मार्गावर ही घटना घडली. यात चालक जखमी झाला आहे, तर दुसरीकडे सिलेंडर रस्त्यावर पडल्याने आग लागली होती. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरून गुजरातच्या दिशेने G J twelve B Y double two double five या क्रमांकाचा ट्रक हायड्रोजन सिलेंडर घेऊन निघाला होता. मात्र वसई फाट्याजवळ पोहोचताच वाहन चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि थेट दुभाजकाच्या मध्ये जाऊन उलटला. यावेळी त्यात असलेले सिलेंडर हे मुख्य रस्त्यावर पडले. अचानकपणे आगही लागली होती. तातडीने पालिकेच्या अग्निशमक दलाला पाचारण करण्यात आले होते. त्यांनी अग्निबंबाच्या साह्याने आगीवर नियंत्रण मिळवले. कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी मुंबई व गुजरात वाहिनीवरील सर्व वाहतूक सुरळीत अंतरावरती थांबवून ठेवण्यात आली होती, अशी माहिती चिंचोटी केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल चिंतामण यांनी दिली आहे. तर आग नियंत्रणात आल्यानंतर अपघातग्रस्त वाहन व रस्त्यावर पडलेले सिलेंडर क्रेनच्या साह्याने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू आहे. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत होऊन वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे.